Bharati Vidyapeeth police station, Pune शहर. मैत्रिणीस कॉफीमधून गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध करून तिच्या घरातील दागिने चोरण्याचा महिला आरोपीस अटक करून तिच्याकडून पाच लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने केले जप्त. दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी महिला घरी असताना त्यांच्या ओळखीचे मैत्रीण ऐश्वर्या संजय गराड, वय वर्ष पंचवीस, राहणार सिंहगड कॉलेजजवळ, एमराल्ड सोसायटी, आंबेगाव पठार, पुणे हिने फिर्यादीस तिच्याकडील कॉफी व द्रवपदार्थ कोणते तरी गुंगीकारक औषध टाकून फिर्यादीला कॉफी पाजून फिर्यादी बेशुद्ध होऊन झोपी गेल्यानंतर तिच्या बेडरूममधील कपाटाचे ड्रॉवरमधील पाच लाख सेहेचाळीस रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी करून घेऊन गेली असता आरोपीने फिर्यादीकडे सोन्याचे दागिने चोरी केल्याचे कबूल करून ती परत करते असे बोलून सुद्धा आरोपीने परत केले नाही म्हणून फिर्यादी यांना दिलेली तक्रार वरून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच, एकशे तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे नमूद महिला आरोपी ऐश्वर्या गरड हिचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील अधिकारी व पोलीस अंमलदार हे नमूद महिला आरोपी हिचा शोध घेत असताना ती महिला आरोपी ही पोलीस स्टेशन येथे मिळून आल्याने तिला दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. अटकेदरम्यान आरोपीकडे तपास करून तिच्याकडून फिर्यादी यांनी चोरी केलेले पाच लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर मनोज पाटील, माननीय पो पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे श्रीमती स्मर्तना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भावड, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, प्रियंका निकम व पोलीस अंमलदार किरण देशमुख, राहुल शेडगे, नरेंद्र महागरे, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपले, सचिन गाडे, निलेश खरमोडे, मितेश चोरमले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, तुकाराम सुतार व महिला पोलीस अंमलदार सोनाली गावडे, चंदन सरसाळ, प्रज्ञा निंबाळकर यांच्या पथकाने केलेले आहे. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर चिखलकर.